गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसत आहे. devendrafadanvis शपथ घेतल्यापासून अजूनही मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी गेले नाहीत. यावरून ठाकरे गटाचे नेते sanjayraut हे फडणवीस का जात नाहीत, त्यांना कशाची भीती आहे असा सवाल करत आहे. अशातच वर्षा बंगल्याच्या लॉनमध्ये रेड्याची मंतरलेली शिंगं पुरल्याचा आरोप sanjayraut यांनी केला आहे. devendrafadanvis वर्षा बंगल्यावर का जात नाही? शपथ घेऊन इतके दिवस झाले तरी फडणवीस का जात नाही आहेत, याची महाराष्ट्रालाही चिंता लागून राहिली आहे. शिंदे गटातील सगळे लिंबू सम्राट आहे. माझ्या असं कानावर आलंय, भाजपच्या गोटात चर्चा आहे की वर्षा बंगला बाहेरच्या लॉनमध्ये खोदकाम करून कामाख्या देवीला कापलेल्या रेड्याची शिंगं पुरली आहेत, अशी त्यांचीच लोकं सांगत आहे. हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नसून अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे आहोत. मुख्यमंत्रीपद दुसऱ्या माणसाकडे टिकू नये असं तिकडला कर्मचारी वर्ग सांगत असल्याचा खळबळजनक दावा sanjayraut यांनी केला आहे. मुख्य मुख्यमंत्रीपद रिकामं राहत आहे. मुख्यमंत्र्याचं अधिकृत निवासस्थान असून प्रतिष्ठेचा विषय आहे. तिथे काय घडलंय आणि काय झालंय हे महाराष्ट्राला समजायला हवं ना? कोणामुळे झालंय? मुख्यमंत्र्यांच्या मनात काय भीती आहे? ते का अस्थिर आणि अस्वस्थ आहेत? मुख्यमंत्री काम करताहेत, पण ते का अस्थिर आहेत हे महाराष्ट्राला समजायला हवं असं sanjayraut म्हणाले.